शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे की आपण नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत असता आणि त्याला तुम्ही लाईक फॉलो करत असता, कारण का की तुमच्यासाठी नवीन नवीन आम्ही प्रोडक्ट घेऊन येत असतो. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक जणाला तुम्ही शेअर करत जावा आणि लाईक करत जावा आणि पूर्णपणे व्हिडिओ आपण पूर्णपणे रिवर्स फॉरवर्डची पूर्णपणे माहिती आपण घेऊया की रोटर कोणता आहे, कशाला चालतो, त्याची क्वालिटी काय आहे आणि त्याला पूर्णपणे विल्डिंग आपलं कोणत्या क्वालिटीचं आहे, नटबोल्ट कोणते आहेत, ब्लेड कोणता आहे, PTO shaft कोणते आहे आणि सर्व प्रकारची माहिती घ्यावं की आपण ह्याला पूर्णपणे वेल्डिंग आपण पूर्णपणे CO2 welding केलेलं आहे. CO2 welding केलेलं असल्यामुळं त्याची जी क्वालिटी राहते ती पूर्णपणे हेवी ड्युटी राहते आणि पावडर कोटिंग आपण कलर केलेला आहे. बाकीच्या कंपनीत आणि आपल्याच क्वालिटीमध्ये कलरमध्ये बी पूर्णपणे क्वालिटी कलर आपण दिलेला आहे. आणि ह्याला पाठीमागं बघितलं गेलं तर पूर्णपणे रिवर्स फॉरवर्ड रोटर आहे. दोन्ही साईडला PTO shaft आपण जोडू शकतो ट्रॅक्टरला. आणि ह्याला रेझर आपण दिलेला आहे, एकदम हेवी ड्युटीमध्ये रेझर दिलेला आहे, ॲडजस्टेबल व्ह्यूक्लॅममध्ये रेझर दिलेला आहे. तुम्हाला खालीवरती बी ॲडजस्टेबल ऊसाच्या नुसार तुम्हाला कमी जास्त करू शकता. आणि ह्याला पुढं बी आपण टोकदार, कारण का की तुमचा रिवर्स फॉरवर्ड तुम्ही पुढं चालवत असताना पाठीमागं आपल्याला भर व्यवस्थित पडावं म्हणून पुढं बी टोकदार आपण त्याला फन दिलेला आहे. आणि ॲडजस्टेबल पूर्णपणे रेझर आहे. तुमच्या 2 फुटी, 2.5 फुटी, 3.5 फुटी, 4 फुटी, 5 फुटी त्या सरीसाठी ॲडजस्टेबल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि नटबोल्ट आपण एकदम हेवी ड्युटी दिलेले आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे नटबोल्ट, बिरिंगची बी क्वालिटी सगळ्यात चांगल्या कंपनीची ISO कंपनीची बिरिंग टाकलेली आहेत आपण. आणि ब्लेड बघितलं गेलं तर ब्लेड आपले जापनीज कंपनीचे ब्लेड दिलेले आहेत, पूर्णपणे जापनीज क्वालिटीचे ब्लेड आहेत, ब्लेड तुटत नाही. आणि पाठीमागचा जर खालचा बघितला तुम्ही रोटर शॉफ्ट आपण हिलेगिल एस टाईप दिलेला आहे, त्यामुळं माती जास्त पूर्णपणे माती जास्त भर टाकू शकतो ह्यो. आणि त्याला आपण पूर्णपणे तुम्हाला ह्यो रोटर 22 HP, 18 HP, 27 HP साठी चालू शकतो. ह्याला सबसिडी आपली शासनाची 50% सबसिडी ॲप्रुव्हल आपला रिवर्स फॉरवर्ड आहे. आणि आपला ब्रँड नेम आहे हल्क ॲग्री सोल्युशन, भरपूर रोटर आपलं मार्केटमध्ये आहेत. आणि ट्रॅक्टरला फिटिंग करण्यासाठी आपण ह्याला जो खोबळा आपण बोलतो ह्याला एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे. ही लेझर कटिंग करून हेवी ड्युटी एकदम खोबळा दिलेला आहे. हा आपण रोटरबरोबर फ्री देत असतो. आणि PTO shaft बघितला तर ॲडजस्टेबल आपण PTO shaft दिलेला आहे, एकदम हेवी ड्युटी. पाईप ह्याला कमी जास्त तुम्ही आत बाहेर करू शकता. PTO shaft heavy duty दिला आहे.
जर आपल्याला तुम्हाला खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा इथे तुम्ही खरेदी करू शकता. कोणाला खरेदी बाहेरच्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात कुठेही आपण ट्रान्सपोर्ट आपली सुविधा आहे. तुम्ही जर बुकिंग केलं तर आपण रोटावेटर हा पूर्णपणे फिटिंग करून, पॅकिंग करून तर तुमच्या घरापर्यंत डिलिव्हरीची सुविधा आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये पूर्णपणे असते. आणि जर कोणाला खरेदी करायचा असला तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला शक्य असेल तर भेट देऊ शकता. जर तुम्हाला जागेवर खरेदी करायचा असाल तर आपल्या तुम्ही मोबाईल नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. आपला मोबाईल नंबर 9145233737 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. ह्या नंबरला तुम्ही फोन करून तुम्ही संपर्क करू शकता. नमस्कार.